मंडळीच काय काय लावलो बा, कोल्ड स्टार्टला ठेवलं आहे, आत्तापर्यंत टाकाटक झाला असेल तर. मी ॲक्च्युली ट्रिप ए आहे तो परत रिसेट केला आहे. ट्रिप बीला आपलं टोटल किलोमीटर्स कळतील आणि आजच्या जर्नीच्या ट्रिप एमध्ये कळतील. Let's go boys, let's go. कसं काय मंडळी, बरं आहे ना सगळं? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार आणि सकाळचे वाजले एक्झॅक्टली नऊ. Bye bye to this awesome homestay. It was lovely staying here. मस्त होते मंडळी. वरचा हॉल यार दोन हजार रुपयामध्ये आम्ही सहा जण राहिलो आहे. तीनशे तेहतीस रुपये पर हेड आले आणि काय पाहिजे आयुष्यात. It was good. असे बरेचसे होमस्टे मिळतील या लाईनमध्ये. आपण जायचं आहे आता harihareshwar मंदिरला, त्यामुळे मी turn by turn navigation on ठेवलं आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आज रिफ्युलिंग करायचं आहे यार. टँक छोटूसा दिला आहे, पेट्रोल काल बहुतेक मी फुल केलेलं तरी आता ऑलमोस्ट एम्प्टी व्हायला आलं आहे. What a beautiful morning यार. आज चालू झाली आपली ride. Again I am leading till Harihareshwar किंवा मग एक मध्ये एक छोटा पेट्रोल पंप येईल, त्यानंतर मे बी आम्ही बाईक पण स्विच करू. coastal रूट्स आर यार सरप्रायझिंग असतात नेहमीच आणि वेगवेगळ्या पद्धती आपल्याला वेगवेगळे कल्चर अनुभवायला मिळतात. सकाळी सकाळी जे आम्ही घावण खाल्ले ना, अल्टिमेट, मन तृप्त करून सोडलं. त्यावर एक चहा मारला and now we are heading to harihareshwar temple. मला ते वाले दिवस आठवतात जेव्हा मी coastal ride केलेली प्रॉपर एकदम अलिबागपासून गणपतीपुळेपर्यंत. तेव्हा होती आरी हिमालयन फोर डबल वन. त्याच्यावर आपण दोन दिवसामध्ये सगळं कव्हर केलेलं. अंजारलेला राहिलेलो मी तेव्हा. ह्या व्हिडिओ नंतर मी त्याची लिंक देतो व्हिडिओ संपल्यावर, तो पण व्हिडिओ बघून घ्या जर तुम्हाला पूर्ण coastal ride अनुभवायची असेल तर. चलो, it's a rider switch time. Laloba घेत आहेत आपले संदेश भाऊ आणि आपण त्यांची बीस्ट आर थ्री. <laughs> पोरं जमले काय? अरे वा, ह्याला म्हणतात नेक्स्ट जनरेशन. लहान असताना मी पण हायाबुसाची स्वप्न बघायचो, पण this is not less than Hayabusa यार. ही स्वप्न पुढे जाऊन मोठी होतात. Good one. आता टाकी तरी फुल केले, त्यामुळे काय लोड नाही. Will go. Full fairing बाईकचं एक असतं यार, एकदम ॲग्रेसिव्ह पोर्शन असतं, त्यामुळे असं वाटतं की तुम्ही रेस ट्रॅकवरच आहे. पण what a handling man. म्हणून मला ॲपाचे आवडायची आवडायची यासाठी म्हटलं की कारण अजून घेतली नाही आहे मी, घ्यायचं स्वप्न होतं, पण फुल फेअरिंग एकदा तर घेणार यार, कुठली का असे ना फुल फेअरिंग घेणार आपण.
यामाहा आर थ्री या बाईकबद्दल काय सांगायचं, जेव्हा मी मुंबईला होतो दोन हजार चौदा पंधराला तेव्हा मी फर्स्ट टाइम बघितलेली आहे बाईक. ब्ल्यू कलरमध्ये येते ती, यामाचा ब्रँड कलर. वय तेव्हा जो फॅन झालेलो मी या बाईकचा, आणि आज मी आर थ्री चालवतोय. तुम्हाला खरं सांगू, कुठली तुम्हाला गोष्ट पाहिजे असेल ना एकदम मनापासून ती मॅनिफेस्ट करत राहायची. म्हणजे मनातल्या मनात तुम्ही ती गोष्ट असं मला मला मिळणारच आहे, मी मिळवणारच असं म्हणत राहायचं. त्याने होते काय की तुमचे सगळे प्रयत्न त्या गोष्टीला मिळवण्याकरता होतात आणि मग तुमचे कष्ट त्याप्रमाणे सुरू राहतात, पूर्ण प्रयत्न सुरू राहतात आणि एक ना एक दिवस तुमच्यासाठी ती बनलेली गोष्ट तुम्हाला मिळतेच, कारण तेच तर कनेक्शन असते. त्यामुळे प्रयत्न करणं कधीच सोडू नका आणि कीप मॅनिफेस्टिंग मॅन.
तर आम्ही येऊन पोहोचलो आता harihareshwar मंदिराला. श्रीवर्धनपासून आम्ही एक अर्ध्या तासामध्येच पोहोचलो, कारण वीस बावीस किलोमीटरचाच रस्ता होता. कारण एवढ्या जवळून जर भोलेनाथांचं दर्शन घेतलं नाही तर आमची राईड थोडी अपुरी राहिली असती. छानपैकी दर्शन घेऊन प्रदक्षिणेच्या मार्गाला लागलो आणि असं कळलं की ही प्रदक्षिणा पूर्ण डोंगर चढून पुन्हा उतरून समुद्र किनाऱ्यावरून जाते. मग काय, चढायला लागलो आणि वाटेत दिसले आम्हाला नारळ. नारळ पाणी प्यायचा मोह काय मग आवरला नाही. सगळ्यांनी एक एक नारळ पाणीवर ताव मारला आणि प्रदक्षिणेसाठी पुढे निघालो. ते समुद्राची खोली भरपूर आहे आणि समुद्र खवळलेला पण असतो. आता दगडच बघा ना, लाटांच्या माऱ्यांनी किती टोकदार झालेले आहेत. मग काय, प्रदक्षिणा झाली आणि तिथेच असलेल्या एका छोट्याशा हॉटेलमध्ये आम्ही घावण खाल्लं आणि पुढचा प्रवास सुरू केला.
ते बाहेर थांबू. काय मस्त दर्शन झालं यार, मजा आ गया. जय भोलेनाथ, जय harihareshwar. आत्ता फक्त उन्हाचा फटका बसणार आहे आम्हाला, बट it's okay. थोडंसं स्पीड पकडलं की वारं लागेल आणि न्यूट्रल होईल सगळं. आता नागावच्या ट्रॅफिकमधनं निघून एक ब्रेक घेऊ आम्ही, छोटासा टी ब्रेक, त्यानंतर मग काही इश्यू नाही. मस्त आहे, स्मूथ आहे एकदम.
त्या गाडीवर असं मला ते तोंडावर पडल्यासारखं वाटतं.
<laughs> ॲग्रेसिव्ह वाटते ना. मंडळीज, आता आपल्याकडे आलेली आहे नेक्स्ट जेन मिटिओर. ह्याचा एक वेगळाच फील आहे यार. आता काल मनोजची मिटिओर घेतलेली आणि त्याच्यात आणि याच्यात थोडा तरी फरक आहे. मे बी इंजिन रिफाईनमेंट असेल, थोडासा you I change आहे आणि याची क्रोम व्हर्जन आहे, याची टॉप मॉडेल आहे, त्यामुळं सगळं झगमग झगमग लका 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 आहे. क्रूज गाड्यांचं हेच काम बेस्ट असते, एकदम रिलॅक्स मोड. आपल्या रायडिंग कम्युनिटीमध्ये ना एक रूल असतोय, म्हणजे हा रूल कुणाला शिकवला गेलेला नसतोय किंवा सांगितलेला नसतोय, तो आपोआप येतोय. तर समजा दुसऱ्या साईडनं कुठला तरी रायडिंग ग्रुप असेल किंवा कुठला पण सोलो रायडर जरी असेल तरी आपण एक थम्सअप दाखवतोय, आपल्याकडून होईना किंवा पुढच्याकडून पण आपल्याला रिसीव्ह होतोय. It means की we are one community and we are not just riding our bikes, we are riding our passion. त्यासाठी हा थम्सअप असतो. तर मंडळी, तुमच्यापैकी जे कोण बघतायत व्हिडिओ आणि त्यांचं स्वप्न आहे रायडिंग करायचं आणि तुम्ही एका मोमेंटची वाट बघताय, तर मी एवढंच सांगेन की वाट बघू नका किंवा असं प्लॅन करत बसू नका. बाईक घ्या आणि निघा बाहेर, मग पुढचं पुढं बघता येईल. रायडिंग गिअर नसतील ठीक आहे, हेल्मेट आहे ना, ग्लव्ज आहेत ना, चांगले शूज आहेत ना, बाहेर पडा. एक दोन राईड करा का नॉर्मल जॅकेटवर तरी चालेल, फक्त सेफ्टीला डोक्यात ठेवून. एकदा का तुमच्याकडे पैसे आले, थोडंसं सेव्हिंग झालं, then you can have a option of grabbing riding jackets.
पण यायचं बरोबर.
हां, आणि आम्ही कसं एका पेसनी जातोय ना. रिक्षा गेला काय पुढं? रिक्षा गेला काय? हां.
मजा येते ना, मला बघायलाच मजा येते माहितीये का.
<laughs> हो, आपल्याला बघायला एक वेगळं सुख असतं.
फुल ऑब्झर्व करतो त्याला, लय मजा येते मला बघायला.
<laughs> चलो.
तुझा पण मॅप लावून ठेव ना, त्याला दिसेल तिथे ना, आपण असं एका रेंजमध्ये आहे ना.
असं एक्सपेक्टेड तर नव्हतं, पण दुपारचे एक वाजलेत आणि आमची चुकामुक झाली. काही जण पुढे गेलेत, बट that is okay, हा याच रूटने जायचं आहे. पण आमचा मनोज भाऊ एकदम टराट गेला. भावाची आरत्री होती, आरत्रीवर बसून सोसाट गेला, त्या झोनमध्ये होता. आरत्रीमध्ये बसल्यावर असं झोनमध्ये जाते काय की भाई पुढं काय असू दे, काय कुठं पुणे कसलं मुंबई. तर ऋषी आणायला गेला त्याला. I hope त्यांनी चुकायला नको ते एकमेकांना. आता आम्ही इथे थांबलो थोडंसं सावलीत, बाईक उन्हात आहेत. पुढं जाऊन यार कुठंतरी थंड काय तर पिलो असतो. काय करायचं आपण, जाऊया चल मग पुढं थोडं हळू.
शोधूया ना, शोधूया टपरी बिपरी शोधूया.
हां, काय शोधूया? ते पुढं आहेत ना, मग त्यांच्या तिथेच जाऊ ना, त्यांनी दिसल्यावर थांबू मग.
हा ठीक आहे सर.
चल चलो लालोबा, काय काय आ, भेटलो आपण परत. हो, थांबल्यावर एवढं उकडायला लागतंय, एवढं गरम होतंय. हो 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 आतनं सगळं भिजलंय आणि त्यात मी हाफ टी शर्ट घातलाय, बेकार चिकटलंय सगळे जॅकेट. आपला तो फुल जर्सी घातला ना, जॅकेट काढायला घालायला इझी पडतं. आता पूर्ण चिकटलंय, आतमध्ये थर्मल लायनर आहे त्यामुळे पूर्ण चिटकून बसलंय सगळं. आ कसं तरी व्हायलंय.
फायनली सापडला हा माणूस.
कोणाच्या आठवणीत गेला होता?
ह्याची बाईक माणूस हा आता चेंज करायला पाहिजे परत.
क्लास आहे माहिती का?
बाईक बाप आहे यार. चला परत घातले हे, इच्छा नाही आहे आता सध्या, कारण उन्हामुळं वाट लागते आणि मला आहे मायग्रेन आणि ते थोडं थोडं आता हिट व्हायला सुरू झाले. मी एक गोळी ठेवले तशी इमर्जन्सीला, पण अजून अजून ते वाला पेन नाही आहे, मग जाऊ दे. फार गरमी आहे यार, आत्ताच फेबमध्ये हे सीन आहे, गरमीमध्ये राईड नाही करायचे मी ठरवलं आहे. ठीक आहे, ते ब्रेकफास्ट राईड बारा एकपर्यंत घरी यायचं. हां तर मंडळी हायवेवर थोडंसं थांबलो आहे आम्ही. ॲक्च्युली काल मी इकडनं पुढे निघून गेलेलो आणि बाकीची गँग इकडं होती, त्यांनी एक पाहिलं समोर ॲक्सिडेंट. त्यांनी माझ्यासाठी तर थांबले नसतील ना?
हॅलो.
तुम्ही मागं थांबलाय काय?
समोर एकाचा ऍक्सिडेंट झालेला, म्हणजे तो खूप खतरनाक झालता.
अरे बापरे.
हंटर होती, उडून पडलेली डायरेक्ट दोघं.
तर त्याचं डिस्कशनसाठी आम्ही थांबलोय. हे कुठे इथंच उडाला, इथं पडलं.
खड्डा आहे खड्डा, याच्यात त्याची बाईक अडकली,
हां म्हणजे त्याला हा टर्न बसलाच नाही. हां सरळ आला.
उतरला थोडासा खाली, हँडल फिरला, डायरेक्ट खाली उडून.
हां गाडी सकट.
हे जे आहे ना, हा चढ आहे ना, इथून उडा बघ खाली किती खोल आहे बघ ते.
हां तिथनं उडाला आणि गाडी सकट, गाडी इथं, ते दोघं तिकडं.
नाही नाही,
बापरे ह्याच्यात पडलं ते
ह्याच्यात पडले डायरेक्ट.
शेड. आणि असं आले मग
दहा पंधरा तरी फूट असेल.
व्हायला नशीब ह्याला आपटले नाही, ह्याला आपटलं संपलं रे, चिरते डायरेक्ट.
याला पडला तर संपला.
बेकार होतं रे इथनं उडायचं म्हणजे स्पीड भरपूर होता त्यांचा. मंडळी सावकाश चालवा यार बाईक्स. अरे ओ हा ना, अरे ॲक्सिडेंट स्पॉटच आहे वाटतं, बघ ना काचा पडलेत. हे बघ इथं बूट बीट पडलेत, ॲक्सिडेंट स्पॉटच आहे हा.
खूप ऍक्सिडेंट झाले.
चला पळा इथनं. अबे यार चला चला इथनं चला. मंडळी जीवापेक्षा काहीच महत्वाचे नाही, कुठली राईड कुठलं बाईक कशाचंच काही नाही. म्हणून म्हणतोय की भाई जीव सांभाळा आधी. जर तुम्हाला वाटतंय ना बाईक कंट्रोल होणार नाही तर स्पीड स्लो करा आणि हे असले साईन वाचा. हे साईन गव्हर्नमेंटने खोळाय म्हणून दिलं नाही, साईन वाचा. लायसन्स काढताना सगळे साईन वाचायला लावतात. ॲटलिस्ट तुमच्याकडे गुगल मॅप नसेल तर मग साईन बघा आणि गाडी स्लो करा, कारण क्षुल्लक कारण लागते एक अपघात व्हायला. आणि बाईकमध्ये काहीच सिक्युरिटी नसते, तुम्ही उडून कुठं पडाल त्याचा काही नेम नाही, म्हणजे काहीच सांगता येत नाही. त्यामुळं मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक.
पुण्याची वेगळी स्टाईल आहे, आमच्याकडे सगळ्यात भारी म्हणजे कोल्हापूरला काय डबे पाडतो सर कोल्हापूरला कोल्हापूर अल्टिमेट.
ढीगभर ऊन आणि त्यात मायग्रेन. आता जेवणानंतर अजिबात त्राण उरला नव्हता माझ्यात की शूट करू. मी आता गोप्रो चालू केलाय, पण माझी अजिबात इच्छा नव्हती की मी शूट करू. असंच गेलो पटापट घरी, गोळी घेतली आणि झोपलो. पूर्ण चारशे किलोमीटरची राईड झाली दोन दिवसात आणि काय मस्त मजा आली आपल्या भावांसोबत. म्हणजे आपण भेटू पुन्हा पुढच्या राईडमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणे हसत राहा, मजेत राहा, प्रवास करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.